हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दम आलूची रेसिपी शेअर करते. हे पहा, खूप दिवस झाले मी कोणताच व्हिडिओ अपलोड केला नव्हता. आज बरेच दिवसांनंतर म्हटलं चला एखादा व्हिडिओ आपण आज पोस्ट करू. तर मी बनवले दम आलू, तर म्हटलं चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूया. तर हे पहा, इथे मी बटाटे घेतलेले आहेत लहान. तर आता हे सर्व बटाटे मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि कुकरला याला 3 शिट्या काढून घेणार आहे. खूप जास्त पण शिजवायचे नाही आहेत. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मी आता कुकरला हे बटाटे शिजत घालायला ठेवते. त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालणार आहे, कारण की ते बटाट्यामध्ये मुरावं म्हणून. तर हे पहा, आता मी कुकर लावते. आणि दुसरीकडे मी यासाठी लागणाऱ्या साहित्य याची तयारी करते आहे. तर इथे मी घेतलेले आहेत 2 मोठे कांदे, जे की मी बारीक चिरून घेणार आहे, आणि त्यासोबतच टोमॅटो बारीक चिरून घेणार आहे. 2 मोठे कांदे आणि 2 मोठे टोमॅटो हे सर्व मी चिरून घेतलेलं आहे.
हो. चांगले.
त्यानंतर मी घेतलेली आहे कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेली आहे. हे पाहू शकता, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर. आणि दुसरीकडेच यासोबत आपल्याला लागणार आहे आलं, लसूण आणि मिरचीचे वाटण. त्यासोबत थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे वाटण मी करणार आहे. तर हे वाटण मी करते, पण यातलं जेवढं पाहिजे तेवढंच 2 चमचे मी घालणार आहे, सर्व नाही घालणार आहे. हे भाजीनुसार जेवढं लागेल तेवढं वाटण घालायचं आहे. आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर हे मी वाटून घेतलेलं आहे. पहा फ्रेंड्स, इथे थोडंसं दरदरीत वाटलेलं आहे, खूप पातळ पेस्ट नाही केली आहे त्याची. तर आता त्यानंतर हे वाटण करून घेतल्यानंतर त्याच भांड्यामध्ये मी इथे टोमॅटो बारीक करून घेणार आहे, मिक्सरला लावून घेणार आहे, त्याची प्युरी घेणार आहे करून. आपल्याला ग्रेव्हीसाठी हे लागेल. इथे कुकरची शिट्टी झालेली आहे आणि मी गॅस ऑफ करते. 3 शिट्ट्या काढलेल्या आहेत मी. हे पहा, इथे टोमॅटोचं वाटण रेडी आहे.
हे सर्व मी रेडी करून घेतलेलं आहे इकडे लागणारं साहित्य. आता इथे कुकर थंड झाल्यानंतर मी त्यामधले बटाटे काढून घेते आणि थंड झाल्यानंतर मग त्याच्या साली आपण काढून घेणार आहोत. बटाट्यांच्या साली सर्व काढून घेतल्यानंतर मी याला चमच्याने टोचे मारून घेणार आहे सर्व बटाट्यांना, जेणेकरून काय होईल, आपण जेव्हा ग्रेव्ही शिजवू ना तेव्हा ते सर्व मसाला जो आहे ना तो त्यामध्ये आतमध्ये छान मुरेल. नाहीतर असं नाही होणार की वरून फक्त मसाला लागतोय आणि आतून फक्त ते उकडलेल्यासारखं लागतंय, असं होऊ नये म्हणून त्याला ते टोचे मारून घेणार आहे वरच्यावर. खूप जोरात प्रेस करायचं नाही आहे चमच्याने, नाहीतर त्याचे तुकडे होतील, कुस्करून जाईल बटाटा. म्हणून मी ते पूर्णपणे एकदम पूर्णपणे जास्त कुक केलेले नाही आहेत, कारण आपल्याला आता हे बटाटे फ्राय करून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आता इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, आपल्याला फ्राय करता येईल बटाटे इतपत तेल आपण घेणार आहोत आणि नंतर मग उरलेल्या तेलातच आपल्याला भाजी बनवायची आहे. तर हे पहा, इथे मी सर्व बटाटे आता तेलामध्ये फ्राय करून घेणार. असं केल्यामुळे ना भाजीची टेस्ट खूप छान येते. जर तुम्ही डायरेक्ट ते ग्रेव्हीमध्ये बटाटे बॉईल केलेले घातले तर ती चव नाही येणार, त्यामुळे बटाटे हे अगोदर फ्राय करून घ्यायचे. मस्त छान असा कलर, लालसर कलर येईपर्यंत, हलका हलका लालसर कलर येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तेल थोडं तापलेलं असलं पाहिजे, नाहीतर तुम्ही असंच थंड तेलामध्ये कमी असं कोमट तेलामध्ये घालाल ना तर ते बटाटे चिकटणार सगळे कढईला. त्याच्यामुळे तेल अगोदर चांगलं तापलेलं आहे हे पहा आणि नंतर मग त्यामध्ये बटाटे सोडा फ्राय व्हायला. हे बघा, असा हलकासा कलर चेंज झाला की मग ते काढून घ्यायचे तेलामधून. असं करून सर्व बटाटे मी इथे फ्राय करून घेते. हे बघा, सर्व बटाटे मी इथे फ्राय करून घेतलेले आहेत फ्रेंड्स. आता त्याच तेलामध्ये मी सर्वप्रथम घालते मोहरी, तेजपत्ती, 2 तेजपत्ती घेतलेली आहेत, दालचिनीचा तुकडा, सोबतच घालते आहे मी त्यामध्ये जिरं घालते आहे. जिरं आणि मोहरी छान तडतडली की त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा. इथे मी 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. कांदा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये शिजवून घ्यायचा आहे. कांदा लवकर शिजावा म्हणून तुम्ही इथे मीठ घालू शकता या स्टेजलाच. मी नेहमी कांदा लवकर शिजावा म्हणून त्याच वेळेस मीठ घालते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी इकडे. त्यानंतर मी इथे घालते आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट. यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर याचं वाटण मी करून घेतलेलं होतं. त्यातले चवीनुसार तुम्ही घालताय यामध्ये. ज्यांना मिरचीचं तिखट नको असेल त्यांनी स्किप करावी हिरवी मिरची, फक्त आलं, लसूण आणि कोथिंबीर घ्यावी. त्यानंतर आपले नेहमीचे जे मसाले आहेत ते वन बाय वन मी इथे घालते आहे. इथे घेतलेलं आहे सर्वप्रथम हळद, हळद घातली. त्यानंतर मी इथे घालते कश्मीरी लाल मिरची पावडर 2 चमचे. त्यानंतर घरचा आमचा मसाला, मी इथे मालवणी मसाला वापरते. कश्मीरी लाल मिरची पावडर, हळद, आमचा घरचा मालवणी मसाला. कांद्यासोबत हे छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर घालते मी इथे गरम मसाला. सोबत मी इथे घालते आहे मेन इन्ग्रेडियंट, तो म्हणतो मेन मसाला, तो म्हणजे किचन किंग मसाला. हा तुम्ही नक्की घाला. मी इथे एव्हरेस्टचा मसाला वापरते, तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता किचन किंग मसाला, किंवा तुम्ही पावभाजी मसाला घातला तरी चालेल, पण मी सांगेन की तुम्ही किचन किंग मसाला घाला, याने खूप छान चव येते भाजीला. त्यानंतर मी इथे घालते टोमॅटो प्युरी, जी आपण करून घेतली होती. आता हे सर्व आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत सर्व बाजूनी तेल सुटत नाही ना तोपर्यंत. भले याला वेळ लागेल, पण तरीही आळस न करता जवळजवळ 10 मिनटं तरी छान सर्व बाजूनी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे कुक होऊ द्यायचं आहे. छानपणे तेलात परतायचं आहे आपल्याला, तरच भाजीला चव येते, नाहीतर भाजीला चव येणार नाही. हे बघा, सर्व बाजूने हळूहळू तेल सुटतं आहे. जेव्हा तुम्ही हे वाटण छान परतता ना तेलामध्ये, तेव्हाच त्या ग्रेव्हीला छान चव येते. आता सोबत मेन म्हणजे राहिला आहे ते म्हणजे दही. यामध्ये मी 2 मोठे चमचे भरून दही घालते आहे. 2 टीस्पून दही घातलेलं आहे मी यामध्ये. दही घातल्यानंतर आपल्याला 5 मिनटं तरी ते ग्रेव्हीमध्ये छान शिजू द्यायचं आहे.
दही घातल्यानंतर आपल्याला आता दिसेल की तेल सर्व बाजूनी छान सुटतंय. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहाल तर तुम्हाला दिसेल की कलरसुद्धा खूप छान आलेला आहे ग्रेव्हीला. टेक्स्चर एक दह्यामुळे एक छान टेक्स्चर येतं ग्रेव्हीला, त्याच्यामुळे दही आपल्याला इथे स्किप करायचं नाही आहे, आपल्याला दही घालायचंच आहे. हे बघा, पाहू शकता छान असं तेल सुटलेलं आहे सर्व बाजूनी, खूप छान टेक्स्चर आलेलं आहे ग्रेव्हीला. हे बघा, पाहू शकता. आता मी यामध्ये घालते आहे फ्राय केलेले हे आपले बॉईल करून नंतर फ्राय केलेले बटाटे. हलक्या हाताने परतायचं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे, कारण मी यासोबत पुरी सर्व करणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला एकदम ड्राय भाजी नको आहे, त्याच्यामुळे नंतर थोडं पाणी घालणार आहे. आता मी इथे घालतेले आहे फ्लेवर यावा भाजीला छान असा ढाबा स्टाईल फ्लेवर, म्हणून मी इथे घालते आहे कसुरी मेथी. कसुरी मेथी मी थोडीशी घातलेली आहे इकडे फ्रेंड्स. थोडंसं पाणी घालणार आहे मी इथे. पाहू शकता कलर आत्ताच किती छान कलर आलाय. थोडंसं पाणी घालून झाल्यानंतर मी यावर झाकण ठेवणार आहे. थोडी कोथिंबीर आत्ता घालते आणि नंतर थोडीशी नंतर घालणार आहे मी. तिथे झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं थोडीशी एक वाफ येऊ द्यायची आहे. तर हे पहा फ्रेंड्स, 5 मिनिटांनंतर मी आता इथे झाकण खोलून, तर हे पहा फ्रेंड्स, 5 मिनिटांनंतर मी इथे झाकण खोलून पाहते. बघा किती छान कलर दिसतोय भाजीचा आणि ही भाजी जशी दिसते ना इतकीच टेस्टी झाली होती. आणि सोबतच मी बनवल्या होत्या पुऱ्या. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ दम आलूचा, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. नक्की लाईक करा व्हिडिओला. Thank you so much.